नमस्कार, प्रतिकार न्यूज महाराष्ट्रामध्ये मी सोमनाथ खेमनर तुमचे सहर्ष स्वागत करतो. संगमनेरमध्ये नगरपालिकेची निवडणूक जाहीर झाल्यानंतर प्रचाराला रंगत आलेली आहे आणि आज वार्ड क्रमांक 9 ब मध्ये आपण या ठिकाणी आलेलो आहे आणि अपक्ष उमेदवार आपल्यासोबत आहेत. तर त्यांचे काय विजन आहे आणि काय विकास राहिलेले आहे वार्डामध्ये, त्यांच्याकडून आपण माहिती करून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार, मी वसीम रौफ काजी, वार्ड क्रमांक 9मधून माझ्या मातोश्री तस्लीम रौफ काजी या उमेदवारी करत आहे. अपक्ष उमेदवार म्हणून आहे. या वार्डातून आम्ही अपक्ष म्हणून उमेदवारी करू आणि जनतेच्या सोयी सुविधा जाणून घेऊ.
वार्ड क्रमांक 9 ब मध्ये अजून कोणते विकासाचे कामं राहिलेले आहे म्हणून तुम्हाला उमेदवारी, तुम्ही अर्ज भरलाय, पण इथली वोटरांनी तुम्हाला काय म्हणून वोटिंग करून तुम्ही नगरसेवक म्हणून त्यांचे काय प्रश्न सोडवणार?
इथून अनेक वर्षापासून लोक हे नाळ्याच्या याच्यावरती निवडून जातात आणि त्याच्यावर काही पण हे घेतले जात नाही. जनतेला फक्त दुर्लक्ष करण्यात येतो. रस्त्याचे कामे आहे, पाणीची समस्या आहे, अजून काही प्रश्न आहे, लाईटी आहे, खूप काही आहे.
माझ्या माहितीप्रमाणे आपले नगरपालिकेचे जवळजवळ वार्षिक बजेट आहे 500 कोटीचं. मग जर एवढा जर बजेट असून देखील शहराचा विकास झाला नाही का असं वाटतंय तुम्हाला?
विकास झाला आहे. नामदार बाळासाहेब थोरातांनी विकास केला आहे, परंतु जे खालचे लोक आहे हे सध्या मलाई खाऊन घेतात आणि रस्त्याचे काम आहे हे ते सगळे आता कमिशनवारी चालू आहे. कमिशनमध्येच पैसे खाऊन घेतात आणि जे काही कामं आहे ते अपूर्ण राहतात.
पण रोड रस्ते तुम्ही वीज लाईट याच्यावरतीच किती दिवस इलेक्शन लढणार?
आता आम्ही तर लढणार नाही आहे. मी स्वतः अपक्ष उमेदवार आहे. माझ्या पहिलीच वेळ आहे. याच्या मागं जे लोक गेले उमेदवारी करून त्यांनी सगळे याच प्रश्नावर निवडणुका लढवले असं.
आता तुम्ही निवडून आल्यानंतर इथं प्रॉपर तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे कामं करणार आहे, तर महिलांसाठी काय करणार आहे? लहान मुलांसाठी काय इथं लायब्ररीच्या अभ्यासाची सुविधा आहे तुमच्या 9 नंबर वार्डामध्ये?
अंगणवाडी आमच्या वार्डात अंगणवाडीची कमी आहे. लहान मुलं आहे, बालवाडी नाही आहे. बालवाडीसाठी मग जे पण उपक्रम असतात महिलांसाठी, जॉगिंग ट्रॅक आहे, गार्डन आहे, आमच्या परिसरात खूप कमी आहे, तर त्याच्यासाठी प्रयत्न करू. मी वसीम रौफ काजी, वार्ड क्रमांक 9 ब मधून माझी मातोश्री तस्लीम रौफ काजी हे उमेदवारी करीत आहे. तरी आतापर्यंत चिन्ह हे आलेले नाही. तरी मी सर्व जनतेला आव्हान करतो वार्ड क्रमांक 9मधली की माझ्या मातोश्री तस्लीम रौफ काजी यांना येणाऱ्या 2 तारखेला भरघोस मतांनी विजयी करा आणि तुमची संधी द्या.
भगिनी तस्लीम रऊफ काजी या ब मधून उमेदवारी करीत आहेत. या वार्ड क्रमांक 9 मधून खूप समस्या आहे. अजून समस्या सुटलेल्या आहे, परंतु अजून खूप समस्या बाकी आहे. कारण की वार्ड क्रमांक 9मध्ये गटारीची सगळ्यात मोठी समस्या आहे. या समस्या म्हणजे अशी आहे की पुनर्वसन कॉलनी पण आहे.
समस्या सुटलेल्या आहे आणि समस्या आहे असं कसं काय?
समस्या अर्ध्या सुटलेल्या आहे, पूर्ण सुटलेल्या नाही ना, अर्ध्या सुटलेल्या आहे, अर्ध्या बाकी राहिलेल्या आहे. त्या समस्या पूर्ण
साफसफाई करून
समस्या कोणी सोडवल्या?
हां बाळासाहेब थोरातांच्या माध्यमातून नगरपालिका
समस्या मग ते 40 वर्षामध्ये राहिलेलं कसं काय समस्या राहतील?
आहे ना, नगरपालिकेच्या माध्यमातून थोरात साहेब ना बाग नगरपालिकेच्या माध्यमातून जे नगरसेवक निवडून गेले त्यांनी अर्धे कामे सोडलेले, ते काम आम्ही पूर्ण करू.
हम्म. सोडलं.
आम्हाला एकदा संधी द्या, त्या संधीचे आम्ही सोने करू.
हम्म.
फक्त गटारीचे काम पूर्ण करायचं आहे आणि जॉगिंग ट्रॅक नाही आमच्या महिलांना, बालवाडी अंगण आहे, पानसरे शाळा आहे, त्यामध्ये बालवाडी समस्या आहे, त्यामुळे पूर्ण शिक्षण नाही अजून.
हम्म. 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 हम्म.
त्या शिक्षणाचं आम्ही पूर्ण करू हे अशी आम्ही तुम्हाला आश्वासन देतो.
हम्म.
आणि येत्या 2 तारखेला आम्हाला भरपूर मतांनी विजयी करा अशी आम्ही विनंती करतो.
हम्म.
येणाऱ्या 2 तारखेला, येणाऱ्या 2 डिसेंबरला सर्व मतदारांनी सर्वात जास्त मतदान करावे अशी मी सर्वांना विनंती करेन. बस.
तर आमच्या घरातला कॅन्डिडेट आहे, लेडीज कॅन्डिडेट, वार्ड क्रमांक 9 मधला ब मधली तस्लीम रऊफ काजी.
हम्म. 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 हम्म.
आता आमची समस्या अशी आहे, एक तर यांना राजकारणमध्ये काही इंटरेस्ट नाही. यांना आमचे जे गल्लीचे लोक आहे त्यांनी यांना उत्साहित केलं, त्यांना पुढं आणलं आणि यांना उभं करण्याला हे दिलं, संधी दिली.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यानंतर आता जे याच्या आधीचे नगरसेवक होते किंवा 4 वर्ष यांच्याकडे पद नव्हते, काय नव्हतं, बरोबर, तर त्यांच्याकडे काही कामं घेऊन गेल्यानंतर एक पुनर्वसन कॉलनी.
हम्म. तुमच्या रॅलीमध्ये सगळे तरुणच मुलं दिसत आहेत, त्यांनीच त्यांना सपोर्ट करून उमेदवारी करण्यासाठी भाग पाडलेलं दिसतंय.
हो,
तर एकंदर त्याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
आमचं म्हणणं हेच आहे का आम्ही त्यांना उमेदवारी करण्यासाठी याच्यासाठी सांगितलेलं आहे, पुनर्वसन कॉलनी आहे, तर त्याच्यानंतर नाटकी नाला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आता या इथले विकास थांबलेले याच्यामुळे आहे का त्यांचं म्हणणं असं आहे का या भागात निधी येत नाही.
हम्म. हम्म.
मग निधी येत नाही तर मग मतदान तर येतं ना. आमच्या या 2 भागातले लोक किंवा या अख्ख्या वार्डामधले लोक
हम्म.
जवळपास तुम्हाला सांगतो 40 ते 45% बाया कामाला जातात, तिकडे जातात. मग हे जेव्हा बाया लोक बाहेर कामाला जात आहे तर मग नगरपालिकेचे जे महिलांसाठी हे येतात, योजना येतात, मग ते योजना जातं कुठे?
हम्म. हम्म.
मग नगरसेवकांचं काम काय आहे? फक्त रस्ते आणि लाईटी लावणं हे नाही ना.
तुम्हाला काय आशा आहे? काय काम
एवढंच बोलतो, आम्हाला एवढी संधी द्या.
हम्म.
आम्ही हे नाही म्हणत आहे की आम्ही फक्त गटराच बनवू, लाईटीच लावून रस्तेच बनवू.
हम्म. हम्म.
आम्ही ज्या महिला इकडं तिकडं कामाला जातात लोकांकडं, आम्ही त्यांना नगरपालिकेमधून चांगले चांगले योजना घरबसल्या करण्याची संधी देऊ, त्यांना एक चांगला आधार देऊ, एवढंच बोलतो.
हम्म. हम्म. हम्म.
आणि येणाऱ्या 2 तारखेला सर्वसामान्य जनतेतली सर्वसाधारण महिला, सुशिक्षित महिला सौ तस्लीम रऊफ काजी यांना भरघोस मताने विजयी करा. धन्यवाद. प्रतिकार न्यूज महाराष्ट्र यांनी आमची बाईट घेतली, आमचं ऐकलं आणि तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा मार्ग दाखवलं, याच्यासाठी यांचं पण धन्यवाद. थांबतो.